जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. आत्ता वाजलेले आहेत पहाटेच्या 5. हां, आणि आम्ही आहे मस्तपैकी. असा सुगंध वास सुटलेला आहे, खूप छान असा याचा. इतकं भारी वाटतंय ना पहाटे 5 वाजता. खूप छान अशी फुलं उमललेली आहेत आणि इतकं भारी वास येतोय. त्या पण बाजूला आहे आणि इकडच्या पण बाजूला आहेत. एवढं भारी वाटतंय ना आणि इतका भारी वास येतोय. खूप छान असा वास येतोय याचा, खूप छान वास येतोय. आणि मला मी कुठं फिरतोय म्हणून हे बघा येतंय मला बाहेर, सोडत नाहीत. आणि पार्किंगमधल्या गाड्या पण दाखवतो तुम्हाला, काळजीच करायची नाही तुम्ही. तुम्हाला काय वाटतं, आपण कष्टाला मागं पुढं घेणारा माणूस नाही आणि कष्टाचे पैसे, हरामचे पैसे ठेवणार बी नाही. आता या बाजूच्या मागच्या गाड्या बघा तुम्ही. हा, ओके. आता आता इकडच्या आहे बघा. हां, अजून 15-20 गाड्या लागणार आहेत, कारण आत्ता गाड्या लागतात पहाटेच्या. ह्या गाड्या लागल्या, ह्या इकडे लागल्या. ठीक आहे, आता इकडच्या झाल्या, इकडच्या झाल्या. इकडे ये सूरज, जरा फिरत जा, जरा सकाळचं व्यायाम करीत जा माझ्यावानी. हो का, इथं इकडे एक, इकडे एक आणि ह्याच्या पुढे एक एक लागलेली असते आतमध्ये, ते दिसतंय. हां, आता ह्याच्या पुढं अजून एक एक बसणार आहे इकडं इकडं. हे बघा, या दिसतात का अंधारात? आम्हीच दिसेना का आता? गायब झालं काय आमचं तोंड? दिसल्या इकडं. आता ह्याच्या पुढं अजून एक एक गाडी लागती. याच्या पुढे एक एक गाडी अजून लागणार आहे. परत इकडं एक, दोन, तीन, ह्या झाल्या. गाड्यांचं लय आपल्याकडे जबरदस्त आहे. आता टोटल काहीतरी 45, 45 का 50 गाडी आहे ना आता सूरज? 45 का 50 आहे ना? हां, आता ही बाजू हा बघा इथं. आता इथली गाडी गेली हा. आम्ही ते 5 वाजताची गाडी उठवायसाठी चालतो इथं. ही गाडी गेली. आता हे इथपर्यंत अशा परत इकडे ह्या गाड्या लागल्या. आता आम्ही हायवे रोडला जातो. ए चल रे, रोडला चल. आम्हाला कामच नाही, रात्रभर ह्यांना जेवाय घालायचं, रात्रभर ह्यांची सेवा करायची आहे का नाही? जेवण वगैरे खायला घालायचं मस्तपैकी, पार्किंगला गाड्या लावून घ्यायच्या. आता आलो आम्ही हायवेला. हायवेला आलं की आपला असा बोर्ड दिसतोय छानपैकी. ओके, आणि परत रोडच्या कडेला इकडे मोठे टेलर लागलेला, लक्षात येत आहे तुमच्या? हा बघा, हे मोठा टेलर हा इथनं तिथनं एकच या हे एक आणि या बोर्डाच्या शेजारी पलीकडे एक आतनं हे असं मोठे टेलर लागले. चला, पलीकडे त्या झाडाकडे जाऊ ना आता. कस काय, या व्हिडिओला तुम्ही लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला कमी नाही पडायचं. पलीकडे एसटीचा पंप आहे, त्याच्यात पण गाड्या लागल्या का, ते पण आपल्याकडेच असतात. आणि हा हा इकडचा कोपरा. ओके, ठीक आहे. आणि मग सगळ्यांना आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे चौथी माळ आणि मस्तपैकी कलर कोणता आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं काय. आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा मस्तपैकी. ओ काय सूरज, चल इकडे या मस्तपैकी, आपण इथं थांब. आणि इकडं हॉटेल आहे, आतमध्ये पोरांचं काम चाललंय. आत्ता सकाळचं जेवणाचं काम आतमध्ये चालू झाले. अंदर चालू हो गया ना प्याज बी छिलने का? हां, आतमध्ये कामं चालू झाली सगळ्यांची मस्तपैकी. कसं काय रे, इकडे मग आपला इकडे घ्या. चला, सर्वांना शुभेच्छा. गुड मॉर्निंग बोल दे सबको अभी.
Good morning.
Good morning. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.